झाला काय विषय म्हणलो सकाळ सकाळी जरा चहा प्यायचा. ते सौऱ्या म्हणला गुळाचा चहा कुठं मिळतो माहित आहे काय? मला माहित होतं की असं गावर आहे, कुठं जाऊन जरा पिऊन या, यांची बी टेस्ट जरा बघूया. इकडे लगेच चहाला बसल्यात. काका दोन चहा द्या हो. त्या मारी ते कोपऱ्यात बसतो बाबा जरा आता. अरे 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 अडकलो. आ, तिची पाना. आह. चहाची जरा टेस्ट बघूया, चहा कसा आहे बघूया. गुळाचा चहा जरा चांगला असतोय म्हणत्यात, जरा आज पिऊन पण बघूया. त्यांनी चालू केले गगनगिरी गगनगिरी गुळाचा चहा म्हणून आसगावच्या फाट्यावर आहे चढतणीला. होय, जरा याची टेस्ट बघतो. काका बघायला इकडे आळत कसा आहे चहा पण प्यायला वाटते. चहाला बाबा चहा घेऊया बाबा, एन्जॉय. चहा तरी भारी आहे बाबा, त्याच्या आईला भारी आहे. ते पहिल्यांदा आपण पित नव्हतो काय गवती चहा, नंतर गुळाचा. पहिल्यांदा गुळाचा ढेपं टाकायचा आणि मग चहा प्यायचा. हो, तसा काय ते प्रकार आहे. खरं चहा भारी आहे, शरीराला चांगला असतोय आणि प्यायला लागतोय. एकदा आलाच आहे की नाही गगनबावडा रोडला आहे, एकदा अवश्य भेट देऊन जावा. होय होय, आसगाव ते चढतण संपल्या बरोबर कोपऱ्यावर आहे. तिने असं ते फिरतेली संगीत गाड नाही काय ते वय बघायला बघ काका त्या पोरग्याला उठवलं आणि आपण बसले येऊन. <laughs> अवघड आहे बाबा.